अलमट्टी धरण उंची वाढीविरोधात रविवारी चक्काजाम आंदोलन. सांगलीतील बैठकीत आंदोलन तीव्र करण्याचा निर्णय. अलमट्टी उंची वाढ विरोधात आक्रमक पवित्रा घेण्यासाठी आज सांगलीमध्ये SANGLI कोल्हापूर कृष्णा महापुरासंदर्भात आमदार अरुण लाड यांच्या उपस्थितीत बैठक संपन्न झाली. या बैठकीत अलमट्टी धरणाच्या उंची वाढीविरोधात टोकाचा संघर्ष करण्याचा निर्णय घेण्यात आला. प्रशासनाला विरोधाची तीव्रता कळावी यासाठी रविवारी सकाळी 9 वाजता रत्नागिरी ते नागपूर या राष्ट्रीय महामार्गावरील अंकली फाटा येथे असलेल्या कृष्णा नदीवरील पुलावर चक्काजाम आंदोलन करण्यात येणार आहे. या आंदोलनात जिल्ह्यातील नागरिक, उद्योजक, व्यापारी तसेच सामाजिक आणि राजकीय नेते सहभागी होणार असल्याची माहिती समितीकडून देण्यात आली. प्रशासनाने अलमट्टी उंची वाढीविरोधात आक्रमक पवित्रा घ्यावा अशी मागणी करण्यात आली. या बैठकीस प्रकल्पग्रस्त, पूरग्रस्त, व्यावसायिक, व्यापारी, उद्योजक, सर्वपक्षीय पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्ते, आजी माजी नगरसेवक, लोकप्रतिनिधी उपस्थित होते. अलमट्टी धरणाला उंची वाढवण्यासाठी टोकाचा संघर्ष करायचा, वेळप्रसंगी दुकाने बंद करण्याची तयारी प्रशासनाला माहिती व्हावी यासाठी रविवारी चक्काजाम आंदोलन करण्याचा निर्णय घेतला आहे. या आंदोलनात सांगलीतील पूरग्रस्त नागरिक, व्यापारी, उद्योजक, सामाजिक कार्यकर्ते, राजकीय नेते उपस्थित राहणार आहेत. दुकाने बंद ठेवून रत्नागिरी नागपूर राष्ट्रीय महामार्गावरील अंकली फाटा येथे हा रास्ता रोको आंदोलन करण्यात येणार असल्याची माहिती कृष्णा महापूर नियंत्रण समितीचे अध्यक्ष सर्जेराव पाटील यांनी दिली.
अलमट्टीच्या उंचीवाढी विरोधात आज या ठिकाणी बैठक पार पडली. या बैठकीला व्यापारी, नागरिक, ज्येष्ठ नागरिक बरेच या ठिकाणी उपस्थित होते. या बैठकीमध्ये प्रत्येकाचा सूर असाच होता की अलमट्टीला उंची वाढवून देण्यासाठी पूर्णपणे विरोध करायला पाहिजे आणि त्यासाठी आम्ही घरं आणि दुकानंसुद्धा बंद करू, वेळ पडली तर आम्ही सगळी रस्त्यावर येऊ, हा विषय या चर्चेमध्ये आला. या चर्चेमध्ये अलमट्टीनं विनाकारण हे उंची वाढवून SANGLI आणि कोल्हापूरकरांच्या नागरिकांना, नदीकाठच्या लोकांना भयभीत करून ठेवलेलं आहे. लोक भयभीत आहेत, कुठंतरी याला मार्ग निघाला पाहिजे म्हणून प्रशासनाला हे माहिती व्हावी यासाठी चक्काजामचं आयोजन 18 तारखेला केलेलं आहे. आणि या समितीच्या आत्ताच्या झालेल्या बैठकीमध्ये सगळ्यांनी एकजुटीनं या ठिकाणी मान्यता दिली की आपण या आंदोलनाला 18 तारखेला सर्वांनी तिथं उपस्थित राहायचं आहे. जास्तीत जास्त संख्येनं उपस्थित राहण्यावरती सगळ्यांचा भर आहे. त्यामुळे प्रशासनाचे आता तरी डोळे उघडले जातील यावरती आमचा सर्वांचा विश्वास आहे. त्यामुळं आज ही झालेली बैठक अतिशय अत्यंत चांगल्या पद्धतीनं पार पडली. प्रत्येक व्यापाऱ्यांनी आपलं स्वतःचं मत मांडलं, नागरिकांनी मत मांडलं आणि ह्या विषयावरती आता आपल्याला फार मोठा लढा देण्याची गरज आहे हे ह्यातून जाणवलं. त्यामुळे आता भविष्यात अलमट्टी उंचीवाढीला पूर्णपणे सांगलीकरांचा विरोध राहील. भविष्यात जर पडलं तर आपल्या व्यापाऱ्यांनी सांगितलं की आम्ही दुकानं त्यावेळी बंद ठेवू, एवढ्यापर्यंत ह्या चर्चेमध्ये आता विषय झालेले आहेत आणि या दृष्टिकोनातून आपण या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत.
Bureau report, SBN Marathi, Sangli.